नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण एक सस्पेन्स थ्रिलर घटना बघणार आहोत. तब्बल सतरा वर्षानंतर कळतं की याच्यामध्ये खुनी नक्की कोण आहे. आता यामध्ये पती होते, पत्नी होती. त्यानंतर पती जे आहेत ते पोस्ट ऑफिसमध्ये कामाला होते, पत्नी गृहिणी होती. दोघंही अत्यंत धार्मिक अशा परिवारातले होते. दोघंही नवरा बायको स्वभावाला अत्यंत चांगले होते. यांना मूलबाळ नव्हतं, दोघं एकमेकांचा आधार होते. पण एक दिवस त्या पत्नीची हत्या होते, खुनी फरारी होतो आणि त्याच्यानंतर मग पोलीस शोध घेतात, महिने जातात, वर्ष जातात. नंतर हा तपास जो आहे तो थंड पडतो आणि पती जो आहे तो पोलिसांमध्ये येतो. त्यानंतर खुन्याला शोधण्याची विनंती करतो, आंदोलन करतो, उपोषण करतो, स्वतः एक संघटना स्थापन करतो. तब्बल सतरा वर्ष हा पती आपल्या पत्नीच्या खुन्याचा शोध घेतो आणि शेवटी तो खुनी सापडतो. आता हा खुनी नक्की कोण होता, त्यानं खून का केला होता आणि सतरा वर्ष संघर्ष करणाऱ्या या पतीला त्याचं शेवटी काय फळ मिळालं हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये, या सस्पेन्स स्टोरीमध्ये. आणि त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तर सुरुवात करूया आपण केरळपासून. केरळ या ठिकाणचं पठाणमथिट्टा नावाचा जिल्हा आहे. त्या ठिकाणी कोईपुरम नावाचा तालुका आहे आणि त्या ठिकाणी पुलाद नावाचं गाव आहे किंवा पुलद नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये रमादेवी नावाच्या पन्नास वर्षाच्या गृहिणी राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे पती आहेत, त्यांचं नाव आहे जनार्दन नायर. यांचंही वय साधारण पंचावन्नच्या आसपासचं आहे. आणि जनार्दन नायर हे जे आहेत ते चेंगुनूर या भागामध्ये वरिष्ठ लेखाकार म्हणून, पोस्ट मास्टर म्हणून काम करतायत आणि त्यांची पत्नी तर गृहिणी आहेच, त्यांना मूलबाळ वगैरे नाही आहे. आणि जनार्दन नायर हे रोज आपल्या कामावरती जात आहेत आणि पत्नी घर सांभाळते आहे. आणि आता अशा पद्धतीने यांचा दिनक्रम चालू होता. आता यांच्या घराच्या शेजारी एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं आणि या बांधकामाच्या ठिकाणी तमिळनाडू या ठिकाणावरून एक मजूर आणि त्याची पत्नी त्या ठिकाणी राहायला आली होती. म्हणजे इतरही काही मजूर होते, पण याच्यामध्ये हे पती पत्नी होते. आता दोन तीन दिवस झाले त्या ठिकाणी राहत होते. आता या मजुराचं नाव होतं चुटुला मुथू आणि त्याच्या बायकोचं नाव होतं राणी कुमारी. आता परत हे चुटुला मुथू वगैरे नाव मी घेणार नाही डायरेक्ट. आता हे मजुराचं नाव का, तर याच्यावरती पुढची सगळी स्टोरी अवलंबून आहे. त्यामुळे चुटुला मुथू म्हणजे हा मजूर आहे म्हणून इथून पुढं नाव घेताना मी मजूर एवढंच नाव घेईन किंवा कामगार. तर हा कामगार आहे, त्याची बायको आहे राणी कुमारी. आता ही त्या ठिकाणी राहायला आली. त्याच्यानंतर मग हा नायर परिवार आणि तो कामगारांचा परिवार यांच्यामध्ये चांगली ओळख झाली. आता ते गरीब होते, त्याच्यामुळे मग हे पती पत्नी जे आहेत नायर पती पत्नी, ते दोघंही त्यांना खाणंपिणं वगैरे द्यायचे आणि घरातलं जे काही किडूक मिडूक असेल ते त्यांना द्यायचे. आता त्याच्यामुळे मग यांच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे संबंध निर्माण झाले आणि ते जे कामगार पती पत्नी आहेत ते नायर यांच्या घरी यायचे जायचे, अशा पद्धतीनं सगळं चाललेलं होतं.
आता दोन तीन दिवसातच मात्र एक अघटित घटना घडलेली होती. तर तो जो मजूर आहे त्या मजुराबरोबर ते जनार्दन नायर यांचं भांडण झालं. अगदी कडाक्याचं भांडण झालं, कचाकचा भांडण झालं आणि अगदी बघून घेतो, दाखवतो, फार महागात पडेल, माझ्या नादी लागू नको, असं तसं तसं असं असं कचाकच ते भांडण झालेलं होतं. आता इथं इतकं म्हणजे ह्या भांडणाच्यामुळे ते सगळीकडं कळलं होतं की बाबा ह्यांचं ह्यांचं भांडण झालं आहे, गावात सगळीकडं कळलं, सगळीकडं बातमी पसरली होती आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना बिन पैशाचा तमाशा पाहायला मिळालेला होता. आता न जनार्दन नायर जे होते ते त्यांचं काम भलं आणि ते भलं, त्यांनी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, आपलं जे काही काम चालतं ते चाल करायचे. आणि हा मजूर जो आहे तो मजूर मात्र विनाकारण त्यांच्याबरोबर ती भांडला अशी लोकांची समजूत झाली किंवा असं सगळीकडे पसरलं होतं. असो, तर ही आहे या घटनेची पार्श्वभूमी. म्हणजे हा परिवार त्या ठिकाणी राहायला येतो आणि त्यानंतर पुढच्या काही दिवसातच त्या ठिकाणी एक अघटित घटना घडते. सव्वीस मे दोन हजार सहा सकाळी जनार्दन नायर जे आहेत ते कामावरती निघून गेले होते. दिवसभर त्यांनी काम केलं आणि नंतर ते घरी पोहोचले. घरी पोहोचले, दरवाजा बंद होता. दरवाजा वाजवला, बराच वेळ दरवाजा वाजवला, पण दरवाजा काय कोणी उघडला नाही. दरवाजा आतून बंद होता. त्याच्यानंतर मग जनार्दन नायर यांनी खिडकीमधून डोकावलं आणि त्यांना जे दिसलं त्यामुळे त्यांना प्रचंड मोठा धक्का बसला आहे. त्यांना काय करावं ते सुचे नाही. त्यांनी दरवाजाच्या वरच्या बाजूला जी रिकामी जागा होती त्या जागेतनं, त्या फटीतनं त्यांनी हात घातला आणि दरवाजाची कडी काढली. दरवाजा उघडला गेला, आतमध्ये शिरले. घरामध्ये पत्नी रमादेवीचा मृतदेह पडलेला होता. तिचा गळा चिरून हत्या करण्यात आलेली होती. आणि हे पाहिल्यानंतर पतीनं मोठमोठ्यानं टाहो फोडलाय, रडायला लागलाय. आजूबाजूचे लोक आलेले आहेत, गावकरी जमा झालेले आहेत, पोलिसांना कळवलेलं आहे, पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आता बॉडी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. चौकशीनंतर फॉरेन्सिक विभागाची टीम त्या ठिकाणी पण आलेली आहे. घटनास्थळी सगळे पोहोचलेले आहेत आणि आता या बाजूला मृतदेहाच्या आजूबाजूला काही सापडतंय का, काही पुरावे सापडतायत का याचाही शोध घ्यायला सुरुवात झाली होती. त्यावेळेस रामादेवी यांच्या हातामध्ये म्हणजे दोन्ही हातामध्ये मारेकऱ्याचे केस होते. आता त्यानंतर मग पोलिसांनी सगळं पंचनामा वगैरे केला आणि बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता या पोस्टमार्टमच्या अहवालामध्ये स्पष्ट झालं की हत्या जी आहे ती तलवारीसारख्या धारदार शस्त्रानं करण्यात आलेली आहे, गळा चिरण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी मग अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये हत्येचा गुन्हा दाखल केलेला होता. आता प्रश्न हा होता की ही हत्या कोणी केली होती, आता हा खून कोण करेल? तर आता या सगळ्याचा शोध पोलिसांनी सुरू केला. याच्यामध्येच एक माहिती समोर आली होती, ते म्हणजे पत्नीचे दागदागिने वगैरे जे होते ते सुद्धा गायब झालेले होते. आता पोलिसांनी त्या पतीचा जबाब घेतला, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा जबाब घेतला. अनेक वेळा आपल्या घरातल्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, पण त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना चांगल्या इत्यंभूत माहीत असतात. असो, तर जनार्दन नायर जे आहेत त्यांनी सांग मग ते काय भांडण झालं होतं मजुराबरोबर ते वगैरे अशी शंका त्यांनी व्यक्त केली होती. आता दोन चार दिवसापूर्वी जे एखाद्या मजुराबरोबर व्यक्तीबरोबर भांडण होतं तो धमकी देतो आणि नंतर पत्नीची हत्या होते. आता या ठिकाणी पहिला संशय हा त्या मजुरावरती जात होता, पण काहीतरी झालं म्हणजे भांडण झालं, वाद झाला म्हणून तो मजूर लगेच येईल आणि लगेच खून करेल आणि मर्डर करेल असं होत नसतं. त्यामुळे म तपासकर्ते जे आहेत त्यांनी शेजाऱ्यांनासुद्धा विचारलं. त्यावेळेस काही शेजाऱ्यांनी सांगितलं की तो जो मजूर आहे, ज्यावेळेस आता ज्यावेळेस ती हत्या झाली त्यावेळेस हा मजूर त्या घराच्या जवळ लोकांनी पाहिलेला होता, म्हणजे खून झाला त्या घराच्या आसपास तो आला होता. आता मात्र पोलिसांचा संशय जो आहे तो वाढायला लागला होता आणि ते त्या मजुराच्या झोपडीमध्ये गेले जिथं राहत होता, विचारलं कुठं राहतोय, त्यानंतर दाखवलं इथं ह्या झोपडीमध्ये राहतोय, तर तिथे गेले पोलीस, पोलीस तिथे गेले, दरवाजा बंद होता. आता दरवाजा बंद होता, पोलिसांना असं वाटलं की तो कामावरती वगैरे गेला असेल, त्यामुळे पोलीस त्याच्या कामावर गेले, साईडवरती गेले, साईडवरती बघितलं तर हा बाबा तिथंही नाही, त्याची बायकोसुद्धा नाही. त्याच्या मुकादमाला बाकीच्या लोकांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की ते मजूर पती पत्नी जे आहे ते त्यांच्या गावाला निघून गेलेले. त्याच्यानंतर मग पोलीस त्या मजुराच्या गावाकडे तमिळनाडूमध्ये गेले होते. तर त्या ठिकाणी गावात गेले, गावात चौकशी केली, त्या ठिकाणी सुद्धा ते दोघंही नव्हते, ते तिथून गायब झालेले होते. त्या दोन्हीही पती पत्नींचा ठाव ठिकाणा लागत नव्हता, कामगारांचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. आता पोलिसांनी अनेक ठिकाणी तपास केलेला होता, पण ते जोडपं जणू काय हवा झालेलं होतं. आता हा योगायोग असू शकत नाही, म्हणजे अगोदर भांडण होतं, नंतर खून होतो आणि नंतर ते गायब होतात. बरं, गायब झाले समजा, ते कामावरती घरी नसतील तर कामावरती पाहिजे होते, जर ह्यांनी काही केलंच नसेल तर. बरं, कामावरती नसतील तर कामावरून जर गावाकडे गेले तर गावाकडे तर पाहिजे होते. इथं सांगितलं गावाकडे चाललोय आणि गावाकडे सुद्धा ते नव्हते आणि त्याच्यामुळे मग हा सगळा योगायोग असू शकत नाही. आणि म्हणून हा मजूर जाणं आणि खून होणं आणि खून होताना पती पत्नीनंतर खून झाल्यानंतर गायब होणं हा योगायोग नव्हताच. आणि त्या मजुरानंच आपल्या भांडणाचा बदला घेतला होता. जनार्दन नायर यांच्याशी भांडण केलं आणि खून मात्र त्यांच्या बायकोचा केलेला होता. पण इकडं नायर यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली होती, कारण चार पाच वर्षामध्ये ते रिटायर होणार होते आणि त्यांना मूलबाळ वगैरे काही नव्हतं. नवरा आणि बायको एकमेकांचा आधार होते, पण तोच आधार कायमचा तुटलेला होता आणि त्या पतीचं कामावरती लक्ष नव्हतं, कशावरती लक्ष नव्हतं, खाण्यापिण्यावर लक्ष नव्हतं. इतक्या वर्ष जिच्याबरोबर ते संसार केला होता, काही क्षणामध्ये तो संसार तुटलेला होता आणि ज्या कामगाराला जीव लावला होता तोच कामगार याच्या जीवावरती उठलेला होता आणि नायर यांना कायमचं पोरकं करून तो कामगार फरार झालेला होता. आता मात्र नायर यांच्या जीवनाचं एकच लक्ष होतं आणि ते म्हणजे आपल्या बायकोचा खुनी पकडायचा, त्याला कठोरात कठोर शिक्षा करायची आणि हेच त्या त्या व्यक्तीच्या जीवनाचं ध्येय ठरलेलं होतं. त्या पद्धतीने आता त्यांनी वागायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला आता पोलिसांनी सुरुवातीला धावपळ केली, पण त्याच्यानंतर मात्र ते तपासाची गती जी आहे ती थंड झाली होती. आता फुलद हे जे गाव आहे ते गाव हे प म्हणजे कोईपुरम नावाच्या पंचायतीच्या अंतर्गत येतं, पंचायत समितीच्या अंतर्गत येतं. आता या पंचायत समितीचे सदस्य होते पी उन्नीकृष्णन.
आणि हे सुद्धा त्या गावाच्या परिसरातच राहत होते. तर या हत्येनंतर एक महिन्याच्या आतच त्या गावातल्या लोकांच्या मदतीनं या रमादेवी यांना न्याय मिळावा यासाठी एक कृती समिती स्थापन करण्यात आली होती आणि मारेकरी फरार होता, त्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं, अटक करण्यात यावं अशी मागणी करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले होतं आणि पी उन्नीकृष्णन यांनी या प्रकरणामध्ये लढा द्यायला सुरुवात केली होती. मात्र एक महिना उलटून गेला, आरोपी सापडलेला नव्हता. महिन्यानंतर महिने उलटले तरीसुद्धा आरोपी सापडत नव्हता, त्याचा कुठेही शोध लागत नव्हता. आणि या सगळ्यामध्ये रमादेवीचे पती जे आहेत जनार्दन नायर यांची तडफड तडफड मात्र चाललेली होती. बायकोचा खुनी कोण आहे हे माहीत होतं, तो सापडत नाही याचं दुःख होतं आणि त्या पतीनं पोलिसांचे उंबरे झिंजवायला, पोलीस स्टेशनचे उंबरे झिजवायला सुरुवात केली होती, पण तरीही खुनी मात्र सापडत नव्हता. आता पी उन्नीकृष्णन हे सामाजिक कार्यसुद्धा काय म्हणजे कार्यकर्ते जे होते ते सुद्धा याच्यामध्ये जास्त विशेष लक्ष घालत होते आणि आंदोलन करत होते, तरीसुद्धा खुनी सापडत नव्हता. आता शेवटी पतीनं कोर्टामध्ये याचिका दाखल केली, पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि दोन हजार सात साली जनार्दन नायर यांनी केरळ हायकोर्टामध्ये ही याचिका दाखल करून जर स्थानिक पोलिसांना तपास करता येत नसेल, सापडत नसेल तर क्राईम ब्रँचकडे गुन्ह्याचा तपास देण्यात यावा अशी मागणी जनार्दन नायर यांनी पतीनं केलेली होती आणि हायकोर्टानं त्यांची ही याचिका जी आहे ती मान्य केली आणि रमादेवी हत्याकांडाची चौकशी स्पेशल क्राईम ब्रँचच्या टीमकडे देण्यात आलेली आहे. पण त्यांचीही तपास यंत्रणा जी आहे ती फिरलेली आहे, त्यांनीही तपास केला आहे, पण खुनी सापडत नव्हता. त्याच्यानंतर जनार्दन नायर जे आहेत ते तात्कालिक मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले किंवा त्यांना त्यांनी पत्रव्यवहार वगैरे केलेला होता आणि वास्तविक पाहता तपास करते त्यांचा तपास अत्यंत प्रामाणिकपणे करत होते, पण तरीही तो खुनी इतका शातीर होता की तो काही केल्या सापडत नव्हता. आणि नंतर पोलीस तमिळनाडूमध्ये परत जाऊन आले, त्यानंतर यू पीमध्ये पोलिसांना कळलं यू पीमध्ये आहे, यू पीमध्ये जाऊन आले, वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन आले, तरीही मारेकऱ्याचा तपास लागत नव्हता. आता या घटनेचा घटना घडल्यानंतर अनेक वर्ष उलटली होती, खुनी सापडत नव्हता आणि एक दिवस पोलिसांना एक महत्त्वाची लीड मिळाली. कानपूरमध्ये तो मजूर आणि त्याची बायको राणी कुमारी दोघंही आहेत ही गोष्ट कळली. कळल्यानंतर मग पोलिसांनी त्या ठिकाणी म्हणजे सापळा रचला, छापा टाकला आणि त्यावेळेस या स्टोरीमध्ये अजून एक ट्विस्ट आला आणि त्याच्यामध्ये राणी कुमारी तर सापडली, म्हणजे त्या मजुराची बायको सापडली, पण तिच्याबरोबर तिचा पती नव्हता. विशेष म्हणजे तिच्याबरोबर ती दुसरी कोणीतरी व्यक्ती होती. आता हे नक्की काय गौड बंगाल होतं बघा, की तुझ्या अगोदर पती तुझा म्हणजे याच्या अगोदर तुझा जो पती होता तो पती कुठं आहे? आता ज्यावेळेस हे विचारलं त्यावेळेस तिनं सांगितलं की मी त्याला सोडलेलं आहे आणि आता ह्याच्याबरोबर ती आहे.
मग तो कुठं आहे? ती म्हटली मला माहीत नाही. आता मात्र तपासकर्ते जे होते ते चक्रावून गेले होते. म्हणजे एक खुनी खून करतो, पसार होतो, नंतर त्याची बायको त्याला सोडून जाते आणि त्या खुन्याचा मात्र अजून तपास लागत नाही. त्याच्यानंतर आता हे प्रकरण अजूनच गुंतागुंतीचं बनलेलं होतं. पोलिसांनी तिची पत्नी आहे राणी कुमारी हिला ताब्यात घेतलं आणि ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी नक्की काय घडलं होतं हे तिला विचारलं. त्यावेळेस मात्र तिनं आपल्या कानावर हात ठेवले, मला काहीच माहीत नाही आहे असं तिनं सांगितलेलं होतं. आणि तिनं सांगितलं आमचं तिकडलं काम उरकलं आणि त्यानंतर आम्ही इकडं निघून आलेलो आहे, पण ह्याच्या पलीकडे ते खून कोणी केला आणि काय केला आणि कसा केला आणि मला काहीही माहीत नाही, अशा पद्धतीनं ते पोलिसांना तिनं सांगितलं. आता इतकं पोलीस फिरतायत, इतकं सगळीकडे जाऊन आले, शेवटी तपास तिथंच आला. म्हणजे फिरून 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 त्याच चौकामध्ये आले. आता हे सगळं झालं होतं. आता या हत्येचं नेमकं रहस्य काय होतं याचं अजूनही उलगडा होत नव्हता. आता एक पती जो पत्नीला न्याय देण्यासाठी पाठीमागच्या दहा पंधरा वर्षापासून लढतो आहे आणि याच्यामध्ये उन्नी कृष्णन नावाचे सामाजिक कार्यकर्तेसुद्धा आंदोलन करून यासाठी न्याय मागतायत आणि खुनी मजूर हा शेजाऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणी खून झाला त्यावेळेस पाहिलेला होता, तो मात्र गायब होतोय, त्याची बायको सापडते पण पती सापडत नाहीये. हा सगळा काय प्रकार होता? आता रमादेवीच्या हत्याकांडाला तब्बल सतरा वर्ष उलटली होती. क्राईम ब्रँचनं म्हणजे क्राईम ब्रँचचा तपास चाललेलाच होता. याच्यामध्ये एक नवीन तपास अधिकारी आले होते, पोलीस निरीक्षक सुनील राज, तर यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली होती. आता रमादेवीच्या हत्याकांडाचा तपास त्यांच्याकडे आला आणि त्यावेळेस मग त्यांनी आता या घटनेची सगळी माहिती घेतली आणि पुन्हा ते घटनास्थळी गेले. आणि आता पंधरा सोळा वर्षानंतर ज्या ठिकाणी घटना घडली होती तर ते घर वगैरे तुटलेलं होतं आणि त्यांनी मग काय केलं, दोन हजार सहा साली ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस काढलेले काही फोटो होते, इतर काही पुरावे होते, त्या सगळ्यांची माहिती घेतली आणि सुनील राज यांनी जनार्दन नायर यांची फिर्याद बघितली. आता याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं, म्हणजे नव्यानं तपास आता सुरू झालेला होता आणि त्यांनी त्याच्यामध्ये काही गोष्टी मांडलेल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये अजूनही प्रश्न होता की खुनी का सापडत नाही आहे, तर पोलिसांच्यापेक्षाही तो हुशार आहे का? गुन्हेगार कितीही चलाक असला तरी पोलिसांच्या पुढे तो नांग्या टाकल्याशिवाय राहत नाही, मग हा खुनी आपल्याला का सापडत नाही? कदाचित पोलिसांची तपासाची दिशा चुकीची तर नाही ना, तपासामध्ये काही त्रुटी राहिल्याला म्हणजे काय राहिल्यात का वगैरे असाही प्रश्न होता. आता तपासकर्त्यांनी सिंहावलोकन करायला सुरुवात केली होती. पुन्हा ते फोटो बघितले, पंचनामा बघितला, लोकांचे जबाब बघितले, पोस्टमार्टमचा रिपोर्ट बघितला. आता या सगळ्याचा घटनाक्रम असा पुढं आला होता की पती जो आहे तो कामावरून घरी येतो. घरी आल्यानंतर दरवाजा आतून बंद होता, त्याच्यामुळं पतीनं आतनं त्या फटीमधून दरवाजा हात हात घातला आणि ती क कडी काढली आणि त्या प पतीनं आतमध्ये प्रवेश केला होता. आता या माहितीमध्ये संशय होता, कारण खुनी खून करेल, समजा एखादा खुनी आहे तो खून करायला गेला, तो खून करेल आणि तिथून पळून जाईल, तो कशाला ते दरवाजाची कडी लावा आणि बंद करा आणि मग हे करा आणि ते करा, त्याचं काम झालं तो तिकडून निघून जाईल. बरं समजा त्यानं दरवाजा बंद केला तरी तो बा दरवाजा बाहेरून बंद करेल ना, एखादा खुनी दरवाजा आतून बंद करून मग बाहेर कसा काय येईल?
हाही साधा प्रश्न होता आणि त्याच्यामुळे खुनी जो आहे तो आतून कडी लावू शकत नव्हता आणि जर त्याने आतून कडी लावली नसेल तर नवऱ्यानं बाहेरून कडी उघडलीच कशी? आता या ठिकाणी काहीतरी गडबड घोटाळा दिसतोय आणि त्याच्यामुळे मग नवीन तपासकर्ते जे आहेत त्यांनी ही घटना जी आहे ती परत रिक्रिएट केली. हत्येचे जे फोटो होते, घराचा फोटो होता, तर त्या पद्धतीने तिथे दरवाजा लावला, तशा पद्धतीची फट लावली, तशा पद्धतीची कडी त्या ठिकाणी लावली आणि पुन्हा एकदा त्याला सांगितलं की आता तू कडी काढून दाखव. आणि तो पती जो आहे तो आला आणि कडी काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कडी काढता आली नाही. याचा अर्थ तो पती खोटं बोलत होता. मग हा का खोटं बोलत होता? आता तपासकर्त्यांचा संशय जो आहे, संशयाची सुई जी आहे ती पती जनार्दन नायर यांच्यावरती आलेली आहे. त्यानंतर मग सुनील राजे तपासकर्ते होते, त्यांनी रमादेवीच्या हत्येचा फॉरेन्सिक अहवाल मागवलेला होता, तो बघितला. त्याच्यामध्ये चार पाच वर्षानंतर म्हणजे हत्या झाल्यानंतर चार पाच वर्षांनी दोन हजार अकरामध्ये हा अहवाल आला होता आणि या अहवालामध्ये स्थानिक पोलिसांनी त्याची दखल घेतलेली नव्हती आणि याच्यामध्ये मारेकऱ्याचे केस जे आहेत ते केस त्या महिलेच्या हातामध्ये नखामध्ये सापडलेले होते. आता स्थानिक पोलिसांना काय वाटत होतं की तो जो तमिळनाडूचा मजूर आहे तोच आरोपी आहे, त्याच्या हा पक्का संशय होता, कारण सगळे बोलत होते त्यामुळे तो पक्का संशय होता की तोच खुनी आहे. त्यामुळे पोलिसांनी याकडे जास्त लक्ष, कारण तो खुनी आहे त्याच्यामुळे आता तो जेव्हा सापडेल त्यावेळेस आपण फॉरेन्सिक वगैरे सगळ्या गोष्टी बघू, असं झालं होतं. पण मुळामध्ये ज्यावेळेस ते न अहवाल पोलिसांच्या समोर आला त्यावेळेस चार पाच वर्षापूर्वीच पाहिला पाहिजे होता, तो पाहिला नाही आणि त्याच्यानंतर आता सतरा वर्ष झाली होती आणि आता तपासकर्त्यांच्या लक्षात यायला लागलं होतं की आपण जनार्दन नायर यांचासुद्धा डी एन ए तपासायला पाहिजे होता आणि त्यांनी आता तो डी एन ए जो आहे तो घेतलेला होता, तपासण्यासाठी पाठवला आणि त्याचे रिपोर्ट आले आणि संपूर्ण प्रकरण उघड झालेलं होतं. तब्बल सतरा वर्षानंतर केरळच्या गुन्हे शाखेनं या प्रकरणाचा खळबळजनक खुलासा केलेला होता. प्रत्यक्षामध्ये तो D N A Janardan Nair यांच्याशी मिळत होता. म्हणजेच हत्येच्या वेळी रमादेवीच्या दोनही हातामध्ये जे केस होते ते केस असणारा खुनी जो आहे तो तो गरीब मजूर नव्हता, तर पती जनार्दन नायरच होता. आणि पोलिसांनी ज्यावेळेस त्याला अटक केली होती त्यावेळेस त्याचं वय होतं पंच्याहत्तरच्या आसपासचं. आणि त्यानंतर मग पोलिसांनी अकरा जुलै दोन हजार तेवीसला याला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली होती आणि अखेर त्यानं आपल्या पत्नीच्या हत्येची कबुली दिली होती. अशा पद्धतीनं सतरा वर्षानंतर रमादेवीची हत्या करणाऱ्याला पकडलं होतं. जो समोर होता, जो नौटंकी करत होता, जो पोलीस यंत्रणेला स्वतःच्या तालावरती नाचवत होता, मात्र शेवटी त्याचाच भांडाफोड झालेला होता. मात्र पोलिसांच्या समोर अजूनही एक प्रश्न होता आणि तो म्हणजे पती जनार्दन नायर यांनी पत्नीची हत्या का केली होती आणि ती कशी केली होती.
तर जनार्दन नायर हा आपल्या पत्नीबरोबर ती त्या ठिकाणी राहत होता आणि पत्नीवरती त्याचा संशय होता, चारित्र्यावरती संशय होता. त्याला असं वाटत होतं की आपल्या बायकोचं दुसऱ्या पुरुषाशी काहीतरी संबंध आहेत आणि त्यामुळे नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत होते. सव्वीस मे दोन हजार सहा साली या घटनेच्या दिवशी दोघांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं, मारामारी हाणामारी झाली होती आणि यावेळेस रमादेवीनं आपल्या पतीचे केस दोन्ही हातांनी पकडले होते आणि त्यावेळेस त्या पतीनं पत्नीवरती धारदार शस्त्रानं वार केले होते आणि तिचा गळा चिरून तिची हत्या केली होती आणि तिथून गुपचूप फरार झालेला होता. आता या सगळ्या घटनेमध्ये रमादेवीच्या हातामध्ये त्या पतीचे केस आलेले होते आणि त्या केसांचे काही भाग तिच्या नखामध्ये अडकलेले होते आणि त्यावरूनच पोलिसां पोलीस त्या जनार्दन नाईकपर्यंत नाय नायरपर्यंत पोहोचलेले होते. आणि यामध्ये आता या जनार्दन नायरनं खून केला. खून केल्यानंतर तो कसा पचवावा याच्यासाठी त्यानं प्लॅन करायला सुरुवात केली होती. आता त्यानं काय केलं, घरातल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते व्यवस्थेमध्ये व्यवस्थित वगैरे ठेवल्या आणि घरातले बायकोचे दागिने वगैरे होते ते दागिने लप लपवले किंवा त्यानं ते पळवले, जेणेकरून कुणी अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसली आणि लुटमारीच्या उद्देशानं त्यानं हत्या केली असं वाटलं पाहिजे. त्याच्यानंतर मग त्यानं आरडाओरडा करत लोकांना जमवलं, गावकरी जमले, पोलीस आले आणि आरोपीवरती म्हणजे स्वतःवरती संशय येऊ नये म्हणून मग त्यानं ते मी दरवाजा ब बा आतून बंद होता, मग मी त्याला उघडला वगैरे असं सगळं नाटक त्यानं केलेलं होतं. त्यानंतर त्या कामगाराचं नाव घेतलेलं होतं, कारण दोन दिवसापूर्वी त्याचं आणि त्याचं भांडण झालं होतं. आता इथं प्रश्न हा पण आहे की भांडण झालं होतं की मुद्दाम जनार्दन नायरनं भांडण उकरून काढलं होतं आणि खून त्या दिवशी केला, म्हणजे कदाचित असंही झालं असेल खून त्या दिवशीच करायचा का, तर त्याच दिवशी तो जो नोकर आहे तो काम सोडून जाणार होता, कारण त्याचं काम झालेलं होतं. म्हणजे ज्या दिवशी तो जाणार त्याच दिवशी हत्या करायची आणि त्याच्या अगोदर त्याच माणसाबरोबर ते भांडण करायचं, असा सुद्धा याचा प्लॅन याच्यामध्ये असू शकतो. पण सगळा प्लॅन त्यानं केलेला आहे आणि नंतर मग घरी येण्याचं नाटक केलं आणि आरडाओरडा करून तो जवळजवळ सतरा वर्ष या यंत्रणेला गुंगारा देत होता. पण अखेर शेवटी त्या रमादेवीला न्याय मिळाला, तो खुनी पोलिसांच्या तावडीमध्ये सापडला. आता खरं वास्तविक पाहता त्या तात्कालिक पुराव्यांकडे जर जास्त लक्ष दिलं असतं तर कदाचित इतका वर्ष इतका काळ त्याला लागलं नसतं. पण सगळ्यांना वाटत होतं की तो खुनी आहे, म्हणजे कोण तो कामगार खुनी आहे आणि त्याच्यामुळे मग सगळ्यांचं लक्ष त्या कामगाराकडे होतं आणि मग आपल्याकडे कोणाचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी हा जो आहे तो नौटंकी करायला लागला. मग खुनी पकडा, खुनी पकडा, खुनी पकडा म्हणून तो ओरडत होता, पोलिसांच्याकडे जात होता, त्यानंतर कोर्टामध्ये पण गेला होता, प्रचंड नौटंकी केली, पर मुख्यमंत्र्यापर्यंत तो पोहोचलेला होता, पोलिसांवरती दबाव आणत होता, कारण आपल्यावर कोणाचं संशय यायला नको आणि लोकांना वाटलं पाहिजे की याचं त्याच्या बायकोवर किती प्रेम आहे आणि याच्यासाठी मग त्यांना आंदोलन केले, सगळं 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 केलं आणि शेवटी आपल्याला आपल्यावर संशय नाही याची दक्षता घेतली होती, पण शेवटी भांडाफोड झालेला होता आणि सध्या हा केरळच्या कारागृहामध्ये शिक्षा भोगतो आहे. आता इथं अजून एक प्रश्न पडतो की जो कामगार तिथून पळून गेला त्याचं काय झालं होतं.
तर ज्यावेळी ही हत्या झाली होती त्यावेळेस काहीतरी कामाच्या निमित्ताने तो कामगार त्या घराच्या बाजूला आलेला होता. हे कोणीतरी बघितलं, ते पोलिसांना सांगितलं होतं. आणि ज्यावेळेस हत्या झाली हे जेव्हा त्या कामगाराला समजलं त्यावेळेस मात्र त्याच्या लक्षात आलं की आपले भांडण झाले, त्यामुळे आपल्याला आता पोलीस पकडतील, पोलीस पकडतील आणि नंतर मग आपल्याला कबूल करायला लावतील की मीच खून केला म्हणून आणि आपल्याला जेलमध्ये टाकतील. आता ही भीती त्याला होती आणि त्याच्यामुळे मग काही झालं तरी या ठिकाणी थांबायचं नाही असं त्यानं ठरवलं आणि तिथून त्यानं कल्टी मारली, तो निघून गेला होता. अशा पद्धतीनं तो गायब झाला. त्याच्यानंतर त्याचं काय झालं हे मात्र माहीत नव्हतं. तुम्हाला जर याबद्दल काय माहीत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.